नमस्कार मी संतोष सुतार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक सत्राची सुरुवात झाली आणि गेले दोन महिने सुनासुना असणारा शाळेचा परिसर शाळेची घंटा घणघल्यानंतर विद्यार्थ्यांच्या किलबिटाने गजबजून गेला नवागतांच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांची पूर्वतयारी शासकीय आदेशाप्रमाणे गेले दोन तीन दिवस पूर्ण करून घेतली होती शाळेच्या पहिल्या दिवशी वाजत गाजत मिरवणुकीसह नवागतांच्या आज उत्साही स्वागताचा सोहळा रंगला मुलांना गणवेश पाठ्यपुस्तके वाटप मिष्टान्न पुष्पवृष्टी मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आले होते पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के उपस्थितीसाठी शाळा सज्ज झाल्या होत्या पारंपरिक वाद्याच्या गजरात विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी प्रभात फेरी घोषवाक्य मिष्टान्न वाटप पथनाट्य आदी उपक्रमांचे आयोजन शाळा शाळाशाळातून करण्यात आले होते शालेय व्यवस्थापन मंडळ व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके मुलांच्या हाती पडणार असल्याने व सकाळची शाळा असल्याने पालकांनी आपल्या पाल्याला वेळेत शाळेत पाठविण्यासाठी पालकांची लगबग सुरू असताना दिसत होती नवी शाळा नवे दप्तर नवी, नवी पुस्तके यामुळे विद्यार्थ्यांच्या आनंदी उत्साह जाणवत होता तर पहिलीच्या रोगात नव्याने दाखल होणाऱ्या मुलांचा रडकुळा चेहराही सावर सावरत आई बालकाला शाळेत रमाण्याचा प्रयत्न करत असताना चित्र दिसत होते सीएल माझासाठी राजेंद्र शिवणगेकर चंदगड